मुंबईत सगळीकडेच आज मतदान आहे आणि मी आत्ता आहे बालमोहन शाळेच्या इथं. हे सुद्धा एक मतदान केंद्र आहे आणि आज माझ्यासोबत आहेत अभिनेत्री vandana gupte.
नमस्कार.
स्वागत तुमचं lokmatmumbai मध्ये.
Thank you thank you.
अ, आज मतदान केलंय तुम्ही, काय सांगाल? अ, म- मुंबईकरांना, मतदारांना काय आवाहन कराल?
तुम्ही अजिबात घरी बसू नका, आपला हक्क बजावा. आणि गव्हर्नमेंटनी इतकी सुंदर मोहीम चालवली आहे की मतदान करा, मतदान करा, मतदान करा. शाळेत जसे पाढेपाठ करून घ्यायचे आणि आपण धडाधडा म्हणायचो तसं मतदान करा, हे सगळ्यांना पाठ झालेलं आहे आणि त्यांनी आपला हक्क बजावावा. हे माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. त्यामुळे आपल्या हक्काचा मा माणूस, आपल्या हक्काची पार्टी, आपल्या आपल्याला भरघोस यश देणारी पार्टी जी असेल सामान्य माणसाच्या जीवनात, त्यांना निवडून द्या तुम्ही आणि मतदानाचा हक्क बजावा. मी बन मी बजावला आहे.
बाई पण भारी देवा खूप गाजलेला. जर त्याच भूमिकेत जाऊन जर सांगायचं झालं तर कशा पद्धतीनं महिला मतदारांना किंवा मतदारांना आवाहन करा?
महिला तर घरी बसणारच नाही, नक्कीच येतील. माझा महिलांवर अधि विश्वास आहे, कारण सुट्ट्या घेऊन घरी नाही बसणार त्या, नक्की येतील, मतदान करतील. बाई पण तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. आपल्या आपल्या मताला खूप किंमत आहे, हे घरात पण दाखवून द्या आणि बाहेरही दाखवून द्या, समाजात पण दाखवून द्या.
धन्यवाद. तर आपल्या सोबत आता अभिनेत्री vandana gupte होत्या, त्यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि मतदानाचा हक्क बजावा असं त्यांनी आवाहन सुद्धा केलंय. lokmat mumbaiसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.